नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक तीन ते सात सप्टेंबर दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात दिनांक तीन, चार, पाच आणि सहा सप्टेंबर रोजी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक सात सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक तीन, चार, पाच आणि सहा सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची तर दिनांक सात सप्टेंबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात कमाल तापमान सव्वीस ते सत्तावीस अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान वीस ते एकवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता पंच्याण्णव ते शहाण्णव टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता सत्याऐंशी ते पंच्याण्णव टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी दहा ते बारा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा दिनांक दोन, तीन व चार सप्टेंबर रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिनांक पाच व सहा सप्टेंबर रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक तीन ते सात सप्टेंबर दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक तीन, सहा व सात सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक चार व पाच सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात कमाल तापमान एकोणतीस ते तीस अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान वीस ते एकवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता त्र्याण्णव ते पंच्याण्णव टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता शहात्तर ते एक्क्याऐंशी टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी सोळा ते सतरा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक तीन ते सात सप्टेंबर दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यातील घाट भागात दिनांक तीन सप्टेंबर रोजी बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक चार, पाच, सहा व सात सप्टेंबर रोजी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक तीन सप्टेंबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची तर दिनांक चार, पाच, सहा आणि सात सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
सातारा जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात कमाल तापमान सव्वीस ते सत्तावीस अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान वीस ते एकवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता नव्वद ते एक्क्याण्णव टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता चौऱ्याऐंशी ते नव्वद टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी दहा ते तेरा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. दिनांक दोन, पाच व सहा सप्टेंबर रोजी सातारा जिल्ह्यातील घाटभागासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार सातारा जिल्ह्यातील घाटभागात तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिनांक तीन व चार सप्टेंबर रोजी सातारा जिल्ह्यातील घाटभागासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार सातारा जिल्ह्यातील घाटभागात तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शेती सल्ला. भात. भात पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार भात खाचरातील पाण्याची पातळी भात पोटरीच्या अवस्थेत असताना पाच ते दहा सेंटीमीटर एवढी ठेवावी. घाटभागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसामुळे भात खाचरामध्ये साठणारे अतिरिक्त पाण्याचा निचरा होईल यासाठी चर काढून व्यवस्था करावी. सोयाबीन. मागील आठवड्यामध्ये ढगाळ हवामान व हवेमध्ये जास्त आर्द्रता असल्यामुळे सोयाबीन पिकावर पिवळा मोझॅक या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. हा रोग मुंगबीन येलो मोझॅक व्हायरस नावाच्या विषाणूमुळे होऊन त्याचा प्रसार पांढरी माशी या किडीमार्फत होतो. सोयाबीनची बिगर हंगामी लागवड वाढल्यामुळे या रोगाचा प्रादुर्भाव वाढत आहे. या रोगाचा प्रादुर्भाव वाढीच्या सर्व अवस्थांमध्ये दिसून येतो. या रोगामध्ये पानांवर गर्द पिवळे टिपके पडतात, तसेच चट्टे पडून पाने पिवळे होतात. त्यामुळे गर्भग्रहण क्रिया मंदावते व शेंगा व्यवस्थित भरत नाहीत. फुलोऱ्यापूर्वी रोगाचा प्रादुर्भाव झाल्यास फुले कमी लागतात व उत्पादनात मोठी घट येते. नियंत्रणासाठी रोगग्रस्त झाडे तात्काळ उपटून त्याचा नायनाट करावा. तसेच हेक्टरी पंधरा ते वीस पिवळे चिकट सापळे पिकात सुरुवातीपासून लावावे. शेत व बांध तणमुक्त ठेवावेत. तसेच पांढऱ्या माशीचे वेळोवेळी नियंत्रण करावे. पशुधन. लाळखुरकत. पावसाळ्यामध्ये लाळखुरकत या रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. यामध्ये जनावरांच्या तोंडातून लाळ गळते, खाणेपिणे आणि रवंथ करणेही मंदावते. यामुळे जिभेस चट्टे पडतात, पायाच्या खुरात जखमा होतात आणि जनावर लंगडायला लागते. या रोगाच्या प्रतिबंधासाठी वर्षातून सप्टेंबर आणि मार्च या महिन्यांमध्ये जनावरांना तज्ज्ञ पशुवैद्यकाच्या सल्ल्याने लसीकरण करावे. कोल्हापूर व सातारा जिल्ह्याच्या घाट भागात मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याने घाट भागातील शेतकरी बांधवांनी स्वतःची व आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी. धन्यवाद.